नमस्कार मंडळी, आजच्या जुना बैलपोळा मैदानातील गट क्रमांक 1 सुटला. या गटामध्ये विठ्ठलांचा तेजा आणि दिवाण्या हा एक टॉपचा पायरा मित्रांनो आज आपल्याला बघायला भेटला. आणि बघताय खूप चांगला असं रान आहे पळायला. आणि मित्रांनो या गटामध्ये आपल्या एकूण 4 गाड्या दिसतात. 4 गाड्यांमध्ये काटाकीर लढत दिसते. परंतु मित्रांनो निकाल रेष जशी जवळजवळ येते त्याच्यामध्ये 2 गाड्यांमध्ये मित्रांनो आपलं लढत बघायला भेटते. आणि मित्रांनो निकाल रेषेवरती निकाल घेतला आहे तो नानांच्या तेजाने आणि दिवाण्याने. आणि मित्रांनो 1000 फूट पडला आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत कधी कोण बाजी मारेल काहीच सांगू नाही शकत. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नानांचा तेजा आणि दिवाण्या घरचा साज मित्रांनो गटपात झाला आहे. जबरदस्त आणि तुफान अशी गाडी पाडली. आणि मित्रांनो खरोखर हे मैदान बघायला खूप मजा येते, कारण चांगलं असं आयोजन आहे. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट मी नेहमी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.